गायला गळा, कान खवाळी बघ, डोळं बघ, शिंग बघ, रान बघायला किती महाग, टांगडं बघ, आहे का नाही?
हम्म.
नक्की हे असल्या जातीसुद्धा दुर्मिळ आहे ते बरं का, चुकून आहे त्या.
हम्म. कपाळा.
कपाळ म्हण, गळा, म्हणजे जेवढं तो स्तुती करशील, कौतुक करशील तेवढं कमी.
हम्म. गळा बी वादेवनी गळा नुसता कांबळ बी नाही.
बरं, भरवली नाही ना गाय?
हा भरवली
भरवले.
कुठं भरवली?
भरवली ते काळा बैल म्हटलं नाही तुम्हाला, ते आपण जत्रत बघितलेला,
काळ्याच कशाला क्रॉस केलं रे याला?
ती काळा मोरखान बैल आहे. पहिला बैल म्हणून त्याने धावलं.
असू दे, पण ह्या जातीला जर ही जात एक नंबर असेल तर लक्षात ठेवा, कोणी पण ह्या जातीला हीच जात भरवायची. आता माणसाच्या लग्नात लग्न करताना किंवा आपण कोळी कुंडली भावकी पाहुणं बघतो का नाही, तसं ही पैशासाठी मोहासाठी वेगळी जात ह्याला क्रॉस करायची नाही कधी, लक्षात ठेवा. हे तुम्ही कधी विचारलं का कोणाला?
काळा मोरखान
मनानंच केले?
आजोबाला तेवढं विचार, दुसरं कुठं नाही.
आजोबा
आता राहिले किती महिने झाले?
आत्ता धावली, एक महिना झाला.
महिना झाले टोटल.
हां, पुढच्या वेळेस चूक करू नका. हां, पुढच्या वेळेला हे करे, शंभू क्रॉस कर.
बर.
तेच करायचं होतं आता बी ते
आता शंभू क्रॉस केला असता ना, दोघाचा क्रॉस झाला असता तरी तुला
वासरू कारी पडला असतं, तेवढंच पैसे घेत होतं ते बी.
का रे नाही तुला कळलं असतं मग ही पोरं आपल्याला सांगितलेले कसं आहे बाबा.
पहिल्यांदा त्याने बोललो असतं, पहिल्यांदा त्याने काळा मला दावलेलं माहीत नव्हतं, त्याने काळा दावला म्हटलं, मग काळा म्हणल्यावर त्यांना विचारलं काळा कोणाच, तर ते मग गुजले सांगितलं, मग ते ओळखलं त्यांनी.
हां, तोंडावर दा बॅटरी. हां, ते आपण मंडपात मुलाखत घ्यायला गेलेलो, म्हणजे काळाच होता ना बैल.
हां हां ती म्हातार बघा काळा काळा तीच बैल, त्याने बी दात लावला नाही आडकावर.
काळं काळ्यालाच भरवा, कोसं कोशाला भरवा, पांढरं पांढऱ्याला भरवा, ज्याच्या त्याच्यात ताकद वाढवा. क्रॉस करायला जाऊन ताकद वाढवून बेरड बनवू नका. जगाच्या नादी लागला माती करून घेतला म्हणून समजा.
शिंक पाडायला आली बघा अलीकडलं, ध्यान राख कशाला तर घासायला आली कालवडा, अजून वर निघालेलं खाली पडले.
का द्यायचे कालवड? हं कर.
नाही. दे नाही दे.
हां,
नाही.
ते काय ह्या पैशात अजून एकदा एखादी जर्शी येते की
नको.
<laughs> जर शिकलीत मग दोन अन कशाला घेते
खरे. या ह्या गायच्या पैशात अजून जर्शी चांगली येत नाही का?
नको जर्सी नको.
मग आता किती जर्शी हो? एक दोन तीन.
दोन
दोनच जर्सी, एक रेडी एक म्हैस आणि एक एवढं तेवढे आपलं असंच.
मग त्या कशाला ठेवले त्या? असावं म्हणून का अंगणाला शोभा?
हम्म. तेवढी तर बास की.
ब बरं, म्हणजे अजून अडकला जीव म्हणायचं.
चल, चांगली सांभाळी चांगली केली.
निघेल वाहन सुटायला आलं अजून.
हा.
वाहन अजून सुटायला आलं.
सेम अशीच कालवड घेतली होती पप्पान कारंडेवाडीच्या बैलाची, मेली.
कधी?
त्याला झालं जवळपास सात आठ दहा वर्ष झालं. कालवडा आणल्यानंतर काय कालवड आणले भारतनं, काय कालवड आणले भारतनं म्हणून चर्चा आठ दिवसात भरपूर फुल.